श्री स्वामी समर्थ. आजची स्वामी कथा छान आहे. अगं टाक विहिरीत उडी, मग घे काढून आपला तांब्या. स्वामी लीला, स्वामी भक्त हो. आपले स्वामी महाराज गुरुदत्त आहे. ते सतत क्षणोक्षणी आपल्याला मार्गदर्शन देत आहेत, आपल्या कृतीद्वारे घडवत आहेत. असेच एकदा स्वामी महाराजांची स्वारी अक्कलकोटमध्ये श्री रामचंद्रांच्या विहिरीच्या कठ्यावर बसलेली होती. स्वामी महाराज आपल्या स्वरूपाच्या आनंदात तल्लीन झालेले होते. त्याच वेळेला चिमा नावाची एक स्त्री स्वामींच्या दर्शनासाठी आली. तिच्या हातात तांब्या होता. तिने स्वामींचे दर्शन घेतले आणि त्याच वेळी स्वामींनी तिच्या हातातला तांब्या घेतला आणि बाजूला खोल विहिरीत फेकून दिला. तांब्या फेकून दिल्यानंतर ना चिमा रडू लागली आणि म्हणू लागली की आपले स्वामी महाराज गुरुदत्त आहे. ते सतत क्षणोक्षणी आपल्याला मार्गदर्शन देत आहेत, आपल्याला कृतीद्वारे घडवत आहेत. तसेच एकदा स्वामी महाराजांची स्वारी अक्कलकोटमध्ये श्री रामचंद्रांच्या विहिरीच्या काठावर बसलेली होती. स्वामी महाराज आपल्या स्वर स्वरूपातील आनंदाने तल्लीन झाले होते. त्याच वेळेला चिमा नावाची एक स्त्री स्वामींच्या दर्शनाला आली. तिच्या हातात तांब्या होता. तिने स्वामींचे दर्शन घेतले. त्याच वेळेला स्वामींनी तिचा हातातील तांब्या घेतला आणि बाजूला खोल विहिरीत फेकून दिला. तांब्या फेकून दिल्यानंतर ना चिमा रडू लागली आणि म्हणू लागली की महाराज, आता मी कशाने पाणी पिऊ? तेव्हा स्वामी महाराज मोठमोठ्याने हसू लागले आणि बोलले, अगं टाक विहिरीत उडी आणि घे काढून आपला तांब्या. स्वामी भक्त हो, स्वामींची अशी आज्ञा होताच चिमाने कोणताही मागचा पुढचा विचार न करता थेट विहिरीत उडी टाकली आणि त्याच वेळेला ती तळात गेली. सभोवताली मंडळी लगेच धावपळ केली आणि चिमाला बाहेर काढण्यासाठी खाली वि विहिरीत उतरू लागले. तोच त्यावेळी स्वामींनी त्यांस आज्ञा दिली आणि बोलले, कोणीही तिला काढू नका, आता थोडा वेळ झालाय. नंतर सर्व सेवेकरांना वाटले की आता चिमा बुडाली आहे आणि स्वामींनी विनंती करत बोलले बोलू लागले की स्वामी, चिमा आता बुडाले आहे, तिचे प्रेत काढले पाहिजे. सेवेकरांचे असे बोलणे ऐकता स्वामी मोठ्याने बोलले, अरे ती बुडते कशाने, आता वरती येईल. आणि स्वामी भक्त हो आश्चर्य झाले. चिमा आपला तांब्या घेऊन वरती आली आणि तिने हसत हसत स्वामींचे दर्शन घेतले. सर्वांना आश्चर्य वाटते आणि सर्वांना एका स्वरात स्वमानाचा जय जयकार केला. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्तभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.